आरंभ एका नव्या आज छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे या भेटीची राजकीय वर्तुळामध्ये बरीच चर्चा झाली आता छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटीवर जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे कि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतला हा मोठेपणा आहे भुजबळांनी काल भुजबळ साहेबांनी काल टीका केली म्हणून शरद पवार रुसून बसले नाही एका मिनिटात त्यांना प्रवेश दिला एका मिनटात त्यांना अपॉइंटमेंट दिली आणि दोघं काय चर्चा केली असेल मला माहीत नाही आणि मी तुम्हाला सांगतो हे दोघं जे बोलतात ते जगाला सांगत नाहीत हे दोघं पक्के पोचलेले नेते त्यामुळे कोणी काय सांगितलं असेल की छगन भुजबळ हे बोलले ते बोलले तुम्हाला काही माहीत नाही ते काय बोलले पण मला आज आनंद ह्या गोष्टीचा आहे की महाराष्ट्र जे प्रगल्भ राज्य आहे संस् राजकीय संस्कृतीमध्ये जी प्रगल्भता आहे ती आज भुजबळांनीही दाखवली आणि पवार साहेबांनी राखवली असं रुसून फुगून असे इथे मान करत चा चालत बाहेर जाऊन असं कधी होत नाही आपण काही एकमेकांच्या एक वैरी नसतो आपलं एका वैचारिक ह्याच्यात दो हे असतं माझा आर एस एस ला विरोध आहे तो वैचारिक विरोध आहे तो राहील राजकारणाचा विरोध हा पॉलिटिकल असला पाहिजे तो वैचारिक असला पाहिजे आयडियोलॉजिकल आए, असला पाहिजे हे जे नवीन सुरू झालंय ना बरोबर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा